चला तर मग आज काहीतरी गोड बनवूया मस्त आज कापण्याचा बेत केलेला आहे कसं बनवायचं आणि सगळंच मी तुम्हाला सांगणार आहे चला मग व्हिडिओला सुरुवात करूया नमस्ते मी मनीषा मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत कापण्या कापण्या बनवायसाठी मी पहिलं गुळ घेतलेला आहे आणि एक ग्लास पाणी घेतलेला आहे बघू शकता एक वाटी गुळ घेतलेला आहे गॅसवर ठेवलाय बघा एक पातीला ठेवलंय ग्लास पाणी घेतलेला आहे पाणी ओतूया गुळ जरा हलवून घेऊया कुठला पाक बी अजिबात काय बनवायचं नाही नुसतं गिळ गुळ आहे ती पाण्यामध्ये विरगळायला पाहिजे आता इथे घेतलंय एक बुट्टी घेतले गव्हाचं पीठ घेतलंय बघा वाट्या गव्हाचं पीठ घेतले असंच घ्यायचं चाळायचं नाही अर्धी वाटी बघा बेसन पीठ घेतले ह्या कुसखुशीत होतात आपल्या शंकर काही शंकरपाळ्या तर कापणी आपल्या कुसकुशीत होतात म्हणताना डाळीचं पीठ घालायचं त्याच्यात आता हि जग टाकायची बघा एक चमचा बरं खसखस मीठ टाकायचं मीठ टाकल्याने चव खूप छान येते पर बडीशेपू घेऊया जरासा वाटून घेऊया म्हणजे खुशबू ही जे छान येते असं जरा बारीक करून घातलं की नाही खूप छान वाश येतो ह्याचा आता बारीक करून घेतले व तू ह्याच्या पुरता विरगळ्याला आहे आणि आता साईडला ठेवूया आणि आपण तूप गरम करून घेऊया पाणीच एकदम थंड करून घ्यायचं आहे आता तूप ठेवायला एक पॅन ठेवलाय आपलं छान गरम झालंय बंद करूया आणि ह्याला पहिल्यांदा असं मिक्स करून घेऊया दोन चमचे तूप गरम केलेलं आहे छान तर ह्याच्यावर वतूया थोडस हलक्या हाताने पोळीलं छान असं मिक्स करून घेऊया पीठ बघा चांगलं असं मिक्स करून घेतलंय तेल आता बघू शकता असा गोळा व्हायला लागलाय आता आपलं थंड बी झालंय पाणी गुळाचं थोडं थोडं करून वतून पीठ मळून घेऊया चाळण घेतल्या थोडं थोडंच वतूया हलक्या मिक्स करून घेऊया पीठ बघा हो छान असं घटसर मळलेलं आहे आणि आपलं पाणी बी थोडस उरलेलं आहे जास्त नाही थोडस उरलं या तर गोळा तोडून घ्यायचा हातावर असं छान असं घासून घ्यायचं थोडस टाईटच असतोय असं पळपटाला तेल लावून घेतलंय आता लाटून घेऊया आता लाटून घेऊया लाटून घेतले बघा त्याच्यावर टाकायची कस कसं कसकसलं तर तीळ वापरू शकताय तीळ न खूप छान दिसत लाटून घेऊया आता फिरवून घेऊया दोन्ही साईड ना लावून ह्याला बी लाटायचं लाटल्यान काय गच्च बसतंय तेलात अजिबात निघत नाही

लाटूया घेतलेला आहे हे बघा किती गोल झाले तर साईडला असं काढून घ्यायचा दोन्ही पद्धतीनं दाखवते तुम्हाला बघा किती मस्त झालेले प्लेट आता तळून बी दाखवते तुम्हाला तेल बी ठेवले तेल बी आपलं चांगलं गरम झालेलं आहे इथे तेलात नातात तेवढंच तेलात सोडून भाज तळून घेऊया फुला लागलेत बघा मस्त गॅस कमी करायचा म्हणजे आता तर छान असे तळतात काढून घेऊया बघा किस्त दिसायला आलेत ना घेऊया का प्लेट आता सगळं तर बघा तर आपल्या कापण्या बनून रेडी आहेत किती मस्त झाले ते बघू शकता तुम्ही आणि किती छान झाले ते एकदम कुशकुशीत झाले त्या तोडून बी दाखवते तुम्हाला बघू शकता आतनं किती मस्त झालेले आहेत आणि छान झाले आहेत खायला बी नक्की करून बघा तुम्ही बी आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत दोनपात्र खात राहा मस्त राहा बाय